नमस्कार, हा व्हिडिओचा भाग एक आहे. भाग दोनमध्ये आपण कॅमेऱ्याच्या नजरेतून येलदरी धरण आपण पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. येलदरी धरणामुळे परभणी, जिंतूर, वसमत या शहरासह हिंगोली जिल्ह्याचा पाणी प्रश्नही सुटला आहे. परभणी आणि हिंगोली या जुळ्या जिल्ह्यांचं सर्व काही याच धरणावर अवलंबून आहे. येलदरी धरण पूर्णा नदीवर बांधलेले आहे. पूर्णा ही गोदावरीचीच एक प्रमुख उपनदी आहे. जिंतूर पासून पंधरा किलोमीटर तर परभणी पासून सत्तावन्न किलोमीटरवर आहे. जिंतूर तालुक्यातील येलदरी या गावाजवळ धरण उभारण्यात आले आहे. येलदरी धरणाचे उद्दिष्ट शेतीसाठी पाणी पुरवठा करणे आणि वीज निर्मिती करणे हे आहे. परंतु आता परभणी आणि हिंगोलीतील अनेक शहरे पिण्याच्या पाण्यासाठी याच धरणावर अवलंबून आहेत. येलदरीच्या वरच्या बाजूला असलेले खडकपूर्णा धरण भरले की येलदरी धरणात पाणी सोडले येते. त्यामुळे परभणीकरांचे आणि हिंगोलीकरांचे डोळे नेहमीच खडकपूर्णा धरण भरले की नाही याकडे लागलेले असते. येलदरी धरणाचे बांधकाम एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये सुरू झाले होते. हे धरण पूर्ण होण्यास एकोणीसशे अडुसष्ट उजाडले होते. म्हणजे एकूणच बांधकामाला तब्बल दहा वर्षे लागली होती. धरणाच्या पाणीसाठ्याची क्षमता नऊशे चौतीस पॉईंट चौवेचाळीस दलघमी म्हणजे टी एम सीमध्ये अठ्ठावीस टी एम सी एवढी कॅपॅसिटी आहे धरणाची. वापरण्यायोग्य पाणीसाठ्याची क्षमता आठशे नऊ पॉईंट सत्याहत्तर दलघमी. ओलिताखालील क्षेत्र दहा हजार पाचशे साठ हेक्टर. ओलिताखालील खालील गावे सत्तावीस. येलदरी धरणावरील वीज उत्पादन प्रकल्प. जास्तीत जास्त पाण्याचा विसर्ग वीज उत्पादनासाठी दहा पॉईंट पन्नास क्युमेक्सनं होऊ शकतो. वीज निर्मितीची क्षमता पंधरा मेगावॅट. विद्युत जनित्र दोन आहेत, म्हणजे एक साडेसातचा तर दोन पंधरा मे मेगावॅट. धरणालगत पर्यटनासाठी दोन कोटी नव्याण्णव लाख रुपये खर्चून मोठ्या उद्यान निर्मितीचे काम चालू आहे. येलदरी धरण परिसरात पर्यटकासाठी राहण्यासाठी चांगली व्यवस्था नाही. जेवणासाठी छोटे हॉटेल्स आहेत, त्या ठिकाणी शाकाहारी किंवा मांसाहारी जेवण मिळते. येलदरी धरण जिंतूर शहरापासून पूर्वेला पंधरा किमी अंतरावर आहे. येलदरी धरणाचा पत्ता येलदरी प्रकल्प, तालुका जिल्हा परभणी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण अशा एकाच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.